सिल्लोड तालुक्यातील निल्लोड येथील न्यू हायस्कूलची तेवीस वर्षानंतर वर्गमित्र आले एकत्र. आज दिनांक तीस मार्च दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील निल्लोड येथील न्यू हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी तेवीस वर्षानंतर आपला वर्ग भरवला. न्यू हायस्कूल निल्लोड इथे दोन हजार दोनच्या बॅचने विद्यार्थ्यांना तब्बल तेवीस वर्षानंतर एकत्र येत आनंद भरात गेट टुगेदर साजरा केला आहे. या सोहळ्यात शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा देत शिक्षक व विद्यार्थी एकत्र येण्याचा आनंद लुटला. या विशेष सोहळ्यामध्ये देश विदेशातील मित्रमंडळी एकत्र आली होती. जुन्या मित्रांशी संवाद साधत शालेय जीवनातील गमती जमती आठवणांना सर्वांनाच चेहऱ्यावर हास्य फुलले होते. यावेळी शाळेतील शिक्षकांनी विशेष सन्मान करण्यात आला होता. प्रमुख पाहुणे म्हणून Kale sir, Patil sir, Shelke sir, Paygaon sir, Bhise sir, Phasle sir यांनी उपस्थिती राहून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. त्यांच्या शालेय जीवनातील योगदानाची आठवण करून देत माजी विद्यार्थ्यांनी त्यांना धन्यवाद दिले. या गेट टुगेदर मनोरंजन कार्यक्रमाच्या आठवणी, किस्से आणि विविध खेळाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी एकत्रितपणे भोजनाचा आनंदही घेतला. भविष्यातच असे स्नेहसंमेलन आयोजित करण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष काळे सर हे होते. गेट टुगेदर यशस्वी करण्यासाठी आयोजक आबासाहेब आहेर, रेवनाथ गोजे, सतीश गोराडे, योगेश आहेर, रंजना खंडागळे, रुपाली हिवराळे, रुक्मण खरात, कविता शेळके व इतर वर्गमित्र यांनी विशेष परिश्रम घेतले होते. माजी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी उपस्थित राहून मान्यवरांचे यावेळेस एकमेकांना जीवनात यशाच्या शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारचे परत एकत्र येण्याचे वचनाने अविस्मरणीय दिवस संपन्न झाले. यावेळी निल्लोड येथील सरपंच उत्तम शिंदे व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेत एकशे एक झाडेही लावण्यात आली.